नमस्कार. म्हसावद येथे अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. 98 किलो गांजा जप्त, 9 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नंदुरबार जिल्ह्यातील म्हसावद परिसरात स्थानिक गुन्हे शाखेने अंमली पदार्थ विरोधी कारवाई करत बेकायदेशीर गांजाच्या लागवडीचा मोठा पर्दाफाश केला आहे. ही कारवाई म्हसावद पोलीस ठाणे हद्दीतील जुनी पिंपराणी शिवारात करण्यात आली. येथे सुरत्या उर्फ सुरसिंग डुकऱ्या पाडवी या व्यक्तीने आपल्या शेतात बेकायदेशीररित्या गांजाची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या पथकाने म्हसावद परिसरात छापा टाकला असता आरोपी घटनास्थळी न मिळाल्याने पोलिसांनी त्याच्या शिवाराची तपासणी केली असता तेथे कापूस पिकामध्ये लपवून गांजाची सदृश झाडांची लागवड केल्याचे स्पष्ट झाले. या ठिकाणाहून पोलिसांनी अंदाजित 98 किलो 347 ग्रॅम वजनाचा व अंदाजे 9,83,470 रुपये किमतीचा गांजा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात आरोपी सुरत्या उर्फ सुरसिंग डुगऱ्या पाडवी, राहणार जुनी पिंपराणी, पोस्ट रामपूर याच्या विरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. ही कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस आणि अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ऑपरेशनमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, उपनिरीक्षक विकास गुंजाळ, राकेश वसावे, दिनेश चित्ते, जितेंद्र पाडवी, सुनील एलवे, पुरुषोत्तम सोनार, सचिन वसावे, दीपक वारुळे, विकास कापुरे, रामेश्वर चव्हाण आणि अभिमन्यू या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. पोलिसांकडून आरोपीच्या अटकेसाठी पुढील तपास सुरू असून बेकायदेशीररित्या गांजाच्या लागवडीच्या माध्यमातून चालणाऱ्या स्थानिक गुन्हेगारी साखळीचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. K10 News network, Nandurbar.